मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नोव्हेंबरमध्ये या तारखेला तुम्हाला 2100 रुपये जमा होणार आहे. लगेच चेक करून घ्यायचं आहे का? ठीक आहे, चला तर बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे नोव्हेंबर महिन्यामध्येच मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः तिथं घोषणा केलेली आहे. आता जर पाहिलं असेल तुम्ही 20 नोव्हेंबरला सगळ्यांनी मतदान करायचे, 20 नोव्हेंबरलाच मतदान आहे. 23 3 दिवसांनी त्याचा निकाल आहे 23 तारखेला आणि 3 दिवसांनी म्हणजे 26 तारखेला लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत स्पष्ट सांगितले की 27 तारखेपासून आमचं सरकार आल्यानंतर एक सरकार स्थापन झालं की तिसऱ्या दिवशी लाडक्या बहिणीचे 2100 रुपये खात्यात जमा होणार आहे. आता इथं असा प्रश्न आहे की ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते किंवा ज्या महिलांना पैसे 4500 रुपयेच मिळाले होते, बाकीचे पैसे मग त्यांना त्यामध्ये ॲड होणार आहेत का? तर हो, ते बाकीचे पैसेसुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ॲड होणार आहेत. त्यामध्ये अनेक महिला आहेत ज्यांना सरकारने पैसे पाठवले होते पण आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांचे पैसे परत त्या ठिकाणी कॅन्सल झालेले आहे. मग त्यात तुमचा नंबर असू शकतो, त्यामुळे तुमचा आधार सीडिंग नाही का चेक करा. आणि पैसे जमा झालेले होते, होत आहेत आणि होणार आहेत. त्याच्यामुळे 27, 28, 29 आणि 30 ही नोव्हेंबरची जी तारीख आहे या तारखेला 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यासोबत ज्या महिलांनी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, फॉर्म अप्रूव्ह झाले पण पैसे नाही मिळाले, त्यांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 रुपये आणि पुढच्या महिन्याचे म्हणजे डिसेंबरचे 2100 रुपये असे टोटल त्या ठिकाणी 5100 रुपये त्यांनासुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की पोहोचवा. अनेक महिलांना त्या ठिकाणी आशासुद्धा नाही की आता पैसे मिळतील म्हणून, कारण त्यांनी शेवटी शेवटी फॉर्म भरला आहे, ऑक्टोबरमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, काही महिलांचे फॉर्म अप्रूव्हल नाही, 5.5 लाख फॉर्म अजूनही त्या ठिकाणी पेंडिंगमध्ये आहेत, ते सुद्धा अप्रूव्हल होतील आणि त्यांना डिसेंबरचे एक 15 तारखेपर्यंत राहिलेले जे लाडक्या बहिणीचे पैसे ते पैसे जमा होतील. तुम्ही जर पाहिलं असेल पहिला टप्पा झाला आहे, दुसरा झाला आहे, तिसरा झाला आहे, चौथा आणि पाचव्या टप्प्याचे टोटल जुलै महिना ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत सरकारने पैसे तुम्हाला 7500 रुपये पाठवलेले होते. अनेक महिलांना पाठवलेले नाहीत किंवा त्यांना काही कारणामुळे मिळाले नाही. तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे त्याच्यानुसार सुद्धा काही महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळाले होते, काही महिलांचा काहीतरी टेक्निकल इश्यू होता त्यामुळे पैसे नाही मिळाले. परंतु आता तुम्हाला या नोव्हेंबरच्या 27 ते 30 नोव्हेंबर दरम्यान राहिलेले जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार आहे. काही महिला आहेत त्यांनी स्वतः तिथं चेक करायचे, कारण दोन दोन योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. संजय गांधी योजनेत सुद्धा तुम्ही लाभ घेताय, तुम्ही लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेताय. जर संजय गांधीचे तुम्हाला प्रति महिना 1500 रुपयापेक्षा एक्स्ट्रा पैसे मिळत असतील तर लाडक्या बहिणीचे तुम्हाला पैसे मिळणार नाही. ठीक आहे, काही महिला आहेत ज्यांना संजय गांधीचे पैसे मिळत नाहीत, परंतु तरी त्यांच्यासमोर यादीमध्ये येस दाखवले आहे, त्या महिलेने तिथं कंप्लीट करायचे. कधी कंप्लीट करायचे ते तुम्हाला जेव्हा अपडेट येईल नवीन आचारसंहिता संपल्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती देणार आहे. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायचं, त्याची बेल आयकॉन प्रेस करायची आणि लाईक करत नाहीत नक्की लाईक सगळ्यांनी करून द्यायचं. गॅसची जी सबसिडी आहे ती सुद्धा काही महिलांना मिळालेली आहे, परंतु लाखो महिला आहेत अजून त्यापासून वंचित आहेत, ते मिळेल. आता तुम्हाला जो महिना होता तो 1500 रुपये महिना होता, अनेक महिलांना ते मिळाले पैसे.
परंतु आता या 1500 रुपयामध्ये 600 रुपयाची भर पडून ते 2100 रुपये आणि गॅसचे जे आहे तुम्हाला प्रति गॅसचे 830 रुपये तर काही मिळाले 817 रुपयापर्यंत मिळाले. सहावा सातवा हप्ता नाही तर सातवा नाही मिळणार, परंतु सहावा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. अगोदर पाहिलं असेल 15 ऑक्टोबर शेवट तारीख होती, आता त्यात वाढून झालेली आहे, त्याचबरोबर आचारसंहिता लागली, त्यामुळे ही प्रोसेस होणार आहे. आता दिवाळीचं जे बोनस आहे ते पण तुम्हाला मिळणार आहे का? तर दिवाळीचं बोनससुद्धा मिळेल, पण नवीन सरकार आल्यानंतर मग 27 ते 30 तारखेपर्यंत जर नाही मिळालं तर पुढचा डिसेंबर जो महिना आहे त्या महिन्यात पेंडिंग फॉर्म असतील, काहीचे पोस्टाचे खाते आहे, नंतर फॉर्म अप्रुव्हल झाला आहे किंवा नंतर आधार सीडिंग झालेले आहे, काहीचं बँक अकाउंट चुकलं होतं, अनेक समस्या आहेत, तांत्रिक समस्या होत्या, त्याच्यामुळे काही महिलांना पैसे नाही मिळाले. आता पैसे तुमचे जमा होतील. सरकार स्थापन झाल्यानंतर एक तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. मग तुम्ही आधार सीडिंग नसताना अनेक महिलांनी पोस्टाचं खातं खोललं होतं, ठीक आहे, त्यांना पैसे मिळाले, काहींना नाही मिळाले, ते सुद्धा या महिन्याच्या शेवटी शेवटी मिळतील. काही बँक अकाउंट बंद होते तर ते सुद्धा चालू होतील, त्याच्यामुळे काळजी करू नका. ज्या बँकेला IFSC code आहे त्या सगळ्या बँका चालतात, त्यामुळे इथून पुढे सुद्धा पैसे येणार आहेत. सगळ्यांनी लाईक करायचे, शेअर करायचे.